नमस्कार, सातच्या बातमीपत्रात मी योगेश कोलते आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. भारतीय जवानांच्या मृतदेहाची विटंबना करणाऱ्या कृत्याविरोधात सबळ पुरावे, पाकिस्तानी सैनिकांवर कारवाईची भारताची मागणी. राष्ट्रपती प्रणव मुखर्जी यांच्या हस्ते आज नवी दिल्लीतल्या शानदार समारंभात 64व्या राष्ट्रीय चित्रपट पुरस्कारांचं वितरण. स्वच्छतेच्या माध्यमातून प्रतिबंधात्मक आरोग्य सेवा पुरवून गरिबांची अधिकाधिक सेवा करणं शक्य, पंतप्रधान नरेंद्र मोदी. उत्तम वीज निर्मितीसह प्रदूषणाला आळा घालण्यासाठी चांगल्या प्रतीचा कोळसा पुरवण्यावरती सरकार भर देईल, पियुष गोयल. तिहेरी तोंडी तलाक प्रकरणी सर्वोच्च न्यायालयाकडून माजी केंद्रीय मंत्री सलमान खुर्शीद यांची न्यायमित्र म्हणून नियुक्ती. हमीभावापेक्षा कमी दरानं शेतमालाची खरेदी करणं हा गुन्हा ठरवणारा कायदा राज्य सरकार लवकरच आणणार, मुख्यमंत्री. लाचखोरी प्रकरणी मुंबईच्या प्राप्तीकर विभागाचे आयुक्त बीबी राजेंद्र प्रसाद यांच्यासह अन्य 5 जणांना सीबीआयकडून अटक. आणि अझलन शाह चषक हॉकी स्पर्धेत भारताची जपानवरती 4-3 अशी मात. आणि आता सविस्तर वृत्त. भारतीय जवानांची हत्या आणि त्यांच्या मृतदेहाच्या विटंबनेला पाकिस्तानच जबाबदार आहे असं सांगत भारतानं या विकृत कृत्याबद्दल पाकिस्तानकडे अत्यंत तीव्र शब्दात आज निषेध नोंदवला. भारताचे परराष्ट्र व्यवहार सचिव एस जयशंकर यांनी पाकिस्तानचे उच्चायुक्त अब्दुल बासित यांना याबाबत खडे बोल सुनावले. जवानांच्या मृतदेहांची विटंबना ही अत्यंत संतापजनक आणि मानवतेला काळीमा फासणारी घटना आहे. पाकिस्तानच्या सैनिकांनीच हे कृत्य केल्याचे सबळ पुरावे आमच्याकडे आहेत असंही जयशंकर यांनी स्पष्ट केलं. या प्रकरणी पाकिस्ताननं हे अमानुष कृत्य करणाऱ्या सैनिकांवरती कारवाई करावी असंही जयशंकर यांनी बासित यांना सांगितलं. प्रत्यक्ष हल्ला करण्यापूर्वी पाकिस्ताननं आधी बत्तल भागामध्ये गोळीबार केला. रोजा नाला परिसरामध्ये भारतीय जवानांच्या रक्ताचे नमुने सापडले आहेत. याचाच अर्थ हे नीच कृत्य केल्यानंतर पाकिस्तानी सैनिक प्रत्यक्ष नियंत्रण रेषेवरूनच पळून गेल्याचंही सिद्ध होतं. पाकिस्ताननं भारताविरुद्ध कुरापती काढणं मात्र सुरूच ठेवलं आहे. जम्मू काश्मीरमधल्या जिल्ह्यामध्ये नियंत्रण रेषेजवळ शस्त्रसंधीचं उल्लंघन करत पाकिस्ताननं आज उखळी तोफा आणि स्वयंचलित शस्त्रांद्वारे मारा केला. भारतीय लष्करानं याला चोख प्रत्युत्तर दिल्याचं लष्कराच्या प्रवक्त्यानं सांगितलं. पूंछ जिल्ह्यात गेल्या 2 दिवसात पाकिस्तानी सैन्यानं केलेलं शस्त्रसंधीचं हे दुसरं उल्लंघन आहे.
उत्तर प्रदेश दहशतवाद विरोधी पथकानं आज उत्तर प्रदेशातल्या फैजाबाद इथून आफताब या ISIच्या एका संशयित एजंटला अटक केली. त्याच्याकडून महत्वाचे पुरावे ATSला मिळाले आहेत. अटक करण्यात आलेली व्यक्ती पाक उच्चायोगातल्या अधिकाऱ्यांच्या संपर्कात होती, तसंच त्यानं ISIकडून हेरगिरीचं प्रशिक्षणही घेतल्याचं समजतं. नवी दिल्लीतल्या विज्ञान भवनामध्ये 64वा राष्ट्रीय चित्रपट पुरस्कार प्रदान सोहळा सुरू आहे. राष्ट्रपती प्रणव मुखर्जी यांच्या हस्ते विजेत्यांना पुरस्कार प्रदान करण्यात येत आहेत. यंदाच्या चित्रपट पुरस्कारांवरही मराठी चित्रपटांची मोहर उमटली आहे. दशक्रिया या मराठी चित्रपटानं सर्वोत्कृष्ट चित्रपटाचा पुरस्कार स्वीकारला. आबा ऐकताय ना या चित्रपटासाठी आदित्य जांभळे यांना, तर शोध या चित्रपटासाठी अर्चना फडके यांना उत्कृष्ट चित्रपटाचा पुरस्कार देऊन गौरवण्यात आलं. नीरजा या चित्रपटाला सर्वोत्कृष्ट हिंदी चित्रपटाचा पुरस्कार मिळाला, तर याच चित्रपटातल्या उल्लेखनीय कामासाठी अभिनेत्री सोनम कपूरला गौरवण्यात आलं. सर्वोत्कृष्ट अभिनेता म्हणून अक्षय कुमार यांना रुस्तम चित्रपटासाठी, तर सर्वोत्कृष्ट सहाय्यक अभिनेता म्हणून मनोज जोशी यांना दशक्रिया चित्रपटासाठी गौरवण्यात आलं. व्हेंटिलेटर या चित्रपटासाठी सर्वोत्कृष्ट दिग्दर्शक म्हणून राजेश मापुसकर यांना गौरवण्यात आलं. उत्कृष्ट संकलन आणि ध्वनी संकलनासाठीचे पुरस्कारही व्हेंटिलेटर या चित्रपटानंच पटकावले. माहिती आणि प्रसारण मंत्री व्यंकय्या नायडू आणि राज्य या सोहळ्याला उपस्थित आहेत. सुमित्रा भावे आणि सुनील सुकथनकर या दिग्दर्शक जोडीच्या कासव या मराठी चित्रपटाला सुवर्ण कमळाचा मान मिळाला. स्वच्छतेच्या माध्यमातून प्रतिबंधात्मक आरोग्य सेवा पुरवून गरिबांची अधिकाधिक सेवा करणं शक्य आहे, असं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी म्हटलंय. उत्तराखंडमधल्या हरिद्वार इथं पतंजली योगपीठाच्या संशोधन केंद्राचं उद्घाटन केल्यावर ते आज बोलत होते. प्रतिबंधात्मक आरोग्य सेवेसाठी स्वच्छता सगळ्यात महत्त्वाची आहे. स्वच्छतेसाठी सुरू केलेल्या अभियानात लहान थोरांसह सगळे जोडले गेल्याचं त्यांनी नमूद केलं.
देश के लिए एक हेल्थ पॉलिसी लेकर के आए हैं, होलिस्टिक हेल्थ केयर का व्यू लेकर के आए हैं। और अब दुनिया सिर्फ हेल्दी रहना चाहती है ऐसा नहीं है, बीमारी न हो वहां तक अटकना नहीं चाहती है। अब लोगों को वेलनेस चाहिए और इसलिए सॉल्यूशन भी होलिस्टिक देने पड़ेंगे। प्रिवेंटिव हेल्थ केयर पर बल देना पड़ेगा और प्रिवेंटिव हेल्थ केयर का उत्तम से उत्तम रास्ता जो है और सस्ते से सस्ता रास्ता है वो है स्वच्छता।
केंद्र सरकारनं जाहीर केलेल्या राष्ट्रीय आरोग्य धोरणामध्ये सुदृढ आणि निरोगी आरोग्यावरती भर देण्यात आल्याचं पंतप्रधान म्हणाले. आपल्या पूर्वजांनी विविध क्षेत्रामध्ये शोध घेतले, त्यामुळे आपली संशोधनाची ताकद जगाला समजली असं ते म्हणाले. बाबा रामदेव यांनी योग साधनेला एक आंदोलन बनवलं, त्यामुळे संपूर्ण जगाला योग साधनेविषयी कुतूहल निर्माण झालंय असे गौरवोद्गार नरेंद्र मोदी यांनी काढले. त्यापूर्वी पंतप्रधान मोदी यांनी आज सकाळी 12 ज्योतिर्लिंगांपैकी प्रसिद्ध केदारनाथाचं दर्शन घेतलं आणि भगवान शंकराची रुद्रपूजाही केली. हिवाळ्यामध्ये 6 महिने मंदिर बंद राहिल्यानंतर केदारनाथ मंदिराचे दरवाजे आज भाविकांच्या दर्शनासाठी पुन्हा उघडण्यात आले. उत्तराखंडचे राज्यपाल कृष्णकांत कौल तसंच मुख्यमंत्री त्रिवेंद्र सिंग रावत यावेळी उपस्थित होते. वीज निर्मिती अधिक चांगल्या प्रकारे व्हावी आणि प्रदूषणाला आळा बसावा म्हणून वीज उत्पादकांना अधिक उत्तम प्रतीचा कोळसा पुरवण्यावरती सरकार भर देईल असं केंद्रीय ऊर्जामंत्री पियुष गोयल यांनी आज नवी दिल्लीत सांगितलं. देशभरातल्या ऊर्जा राज्यमंत्र्यांच्या परिषदेत ते बोलत होते. उत्तम प्रतीचा कोळसा वापरला की तो कमी लागेल आणि त्यामुळे प्रदूषणही मोठ्या प्रमाणावरती कमी होईल. सध्या देशामध्ये कोळशाचा अजिबात तुटवडा नाही असंही गोयल यांनी स्पष्ट केलं. कोल इंडियाच्या खाणीतले 41% नमुने कोळसा नियामक मंडळानं निकृष्ट ठरवले होते, त्यामुळे केंद्रीय ऊर्जा मंत्र्यांच्या या विधानाला विशेष महत्त्व प्राप्त होतं. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी ऑस्ट्रेलियाचे पंतप्रधान माल्कम टर्नबुल यांच्याशी दूरध्वनीवरून चर्चा केली आहे. कुशल व्यावसायिकांसाठीच्या व्हिसा नियमामध्ये ऑस्ट्रेलियानं केलेल्या बदलांच्या संभाव्य परिणामांबद्दल भारताला वाटत असलेली चिंता पंतप्रधान मोदी यांनी व्यक्त केली. या मुद्द्यावर दोन्ही देशातले अधिकारी संपर्कात राहतील याबाबत दोन्ही नेत्यांदरम्यान एकमत झालं. तसंच द्विपक्षीय संबंध अधिक मजबूत करण्यासंदर्भात पावलं उचलण्याबाबतीतही चर्चा झाली. सर्वोच्च न्यायालयानं तिहेरी तोंडी तलाक प्रकरणी माजी केंद्रीय मंत्री आणि ज्येष्ठ विधिज्ञ सलमान खुर्शीद यांची न्यायमित्र म्हणून नियुक्ती केली आहे. न्यायालयाला सहाय्य करण्यासाठी ही नियुक्ती करण्यात आली आहे. या संदर्भात खुर्शीद यांना लेखी निवेदन दाखल करायलाही परवानगी देण्यात आली आहे. सरन्यायाधीश JS Khehar आणि न्यायमूर्ती DY Chandrachud यांच्या खंडपीठानं खुर्शीद यांची नियुक्ती केली. येत्या 11 मे रोजी सर्वोच्च न्यायालयाच्या 5 सदस्यीय घटनापीठासमोर तोंडी तलाक, निकाह हलाला आणि बहुपत्निकत्व यांना आव्हान देणाऱ्या याचिकांवरती सुनावणी सुरू होणार आहे. शेतकऱ्यांकडून हमीभावापेक्षा कमी दरानं शेतमालाची खरेदी करणं हा आता गुन्हा ठरणार आहे. त्यासंदर्भात राज्य सरकार कायदा करणार असल्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलंय. ते आज त्यांच्या वर्षा या शासकीय निवासस्थानी झालेल्या गटशेतीच्या आढावा बैठकीत बोलत होते.
राज्यामध्ये गटशेतीला चालना देण्यासंबंधीच्या धोरणाला या बैठकीत अंतिम स्वरूप देण्यात आलं. या धोरणाचा प्रस्ताव मंत्रिमंडळापुढे मांडण्याचे निर्देश मुख्यमंत्र्यांनी दिले. लँड लिझिंग कायद्याअंतर्गत गटशेती करता येईल. या संदर्भात कृषी प्रक्रिया उद्योग क्षेत्रातल्या कंपन्यांना प्रकल्प सुरू करण्यासाठी सहकार्य करावं असंही त्यांनी सांगितलं. मुख्यमंत्री कृषी आणि अन्न प्रक्रिया योजना अंतिम टप्प्यात आहे. शेतकऱ्यांच्या मालाचं मूल्यवर्धन करणं हा या योजनेचा उद्देश असल्याचं फडणवीस यावेळी म्हणाले. लाच घेतल्याप्रकरणी मुंबईतल्या प्राप्तिकर विभागाचे आयुक्त बीबी राजेंद्र प्रसाद यांच्यासह अन्य 5 जणांना आज सीबीआयनं अटक केली. सीबीआयच्या सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार प्राप्तिकर आयुक्तांसह अन्य 5 जणांवरती एका मोठ्या उद्योग समूहाला मदत करण्यासाठी 19 लाख रुपयांची लाच घेतल्याचा आरोप ठेवण्यात आलाय. विशाखापट्टणम इथून राजेंद्र प्रसाद यांच्यासह आणखी एकाला सीबीआयनं अटक केली, तर अन्य 4 जणांना मुंबईमधून ताब्यात घेण्यात आलं. अटकेनंतर या अधिकाऱ्यांशी संबंधित विविध ठिकाणी टाकलेल्या छाप्यामध्ये 1.5 कोटी रुपयांची रक्कम जप्त करण्यात आली. 2005 ते 2014 या 10 वर्षांच्या काळामध्ये भारतामध्ये 49,28,000 कोटी रुपये इतका काळा पैसा आला. अमेरिकेच्या प्रसिद्ध ग्लोबल फायनान्शियल इंटिग्रिटी या संस्थेच्या ताज्या अहवालातून ही माहिती समोर आली आहे. याच 10 वर्षाच्या काळामध्ये 10,56,000 कोटी रुपयांचा काळा पैसा भारताबाहेर गेल्याचंही या अहवालात नमूद केलंय. 2014 या एका वर्षातच 101 अब्ज डॉलर्स इतका काळा पैसा भारताबाहेर गेला. काळ्या पैशावर नियंत्रण आणण्यासाठी एक सार्वजनिक नोंद सरकारनं ठेवावी अशी सूचना या अहवालात करण्यात आली आहे. सगळ्या बँकांनी आपल्या खातेदारांच्या खात्यांविषयीची संपूर्ण माहिती ठेवावी असंही हा अहवाल सुचवतो. फरार उद्योगपती विजय मल्ल्या याच्या ब्रिटनमधून प्रत्यार्पणाबाबत चर्चा करण्यासाठी सीबीआय आणि सक्तवसुली संचालनालयाचे अधिकारी लंडनमध्ये दाखल झाले आहेत. सीबीआयचे अतिरिक्त संचालक राकेश अस्थाना यांच्या नेतृत्वाखालील 4 सदस्यांचं एक पथक मल्ल्याविरुद्धच्या कर्जबुडवेगिरी संदर्भातल्या खटल्यांबाबत ब्रिटिश अधिकाऱ्यांना विस्तृत माहिती देईल. मल्ल्या याच्या प्रत्यार्पणाचा मुद्दा सध्या ब्रिटिश न्यायालयासमोर आहे. न्यायालयात भारताची बाजू मजबूतरित्या मांडण्यासाठी हे पथक पाठवण्यात आलंय. जागतिक वृत्तपत्र स्वातंत्र्य दिनानिमित्त पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी शुभेच्छा दिल्या आहेत. वृत्तपत्र स्वातंत्र्यासाठी आपण कटिबद्ध असल्याचाही त्यांनी पुनरुच्चार केलाय. समाज माध्यम हे संपर्काचं प्रमुख माध्यम बनलं असल्याचंही त्यांनी म्हटलंय. 1948 साली प्रसिद्ध झालेल्या मानवी हक्क घोषणापत्रात नमूद केलेल्या अभिव्यक्ती स्वातंत्र्याच्या हक्काबद्दल जागृती निर्माण व्हावी यासाठी दरवर्षी 3 मे या दिवशी जागतिक वृत्तपत्र स्वातंत्र्य दिन पाळला जातो.
सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या पर्यटन व्यवसायाला गती देण्यासाठी इथली वनसंपदा अबाधित राखणं आणि समुद्रकिनारे स्वच्छ ठेवणं गरजेचं आहे. त्यासाठी स्थानिकांनी पुढाकार घ्यावा असं आवाहन लोकसभेच्या अध्यक्ष सुमित्रा महाजन यांनी केलं आहे. त्यांनी आज मालवणला भेट दिली, त्यानंतर पत्रकारांशी संवाद साधला. यावेळी त्यांनी कोकणाचं भरभरून कौतुक करताना इथल्या निसर्ग सौंदर्याची तुलना काश्मीरशी केली. कोकणाचा नैसर्गिक ठेवा इथल्या नागरिकांनी जपायला हवा असा सल्लाही महाजन यांनी दिला. त्यापूर्वी महाजन यांनी मेढा इथल्या सुवर्ण मंदिरात जाऊन गणेश आराधनाही केली. शेतीपंपधारकांवरती लादण्यात आलेली वीज दरवाढ कमी करून त्यांना सवलतीच्या दरामध्ये वीज द्यावी या मागणीसाठी कोल्हापूर जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांनी आज आमदार सतेज पाटील यांच्या नेतृत्वाखाली कोल्हापुरात वीज मंडळाच्या कार्यालयासमोर ठिय्या आंदोलन केलं.
नदीमध्ये पाणी असून देखील शेतकऱ्याला पाणी मिळत नाही. जो खोळंबा चाललेला आहे तो थांबला पाहिजे. कालच ऊर्जा मंत्र्यांनी 4 दिवसापूर्वी जाहीर केले की शेतीला 12 तास वीज मिळणार. आम्ही 8 दिवसाची मुदत ही वीज या सगळ्या लोकांना या ठिकाणी देतोय. 8 दिवसामध्ये जर ही 12 तास वीज न दिली तर या जिल्ह्यातल्या प्रत्येक वीज कार्यालयावर काँग्रेस पक्षातर्फे टाळं या ठिकाणी ठोकलं जाईल.
लातूर जिल्हा हागणदारीमुक्त करण्यासाठी जिल्हा प्रशासनानं कंबर कसली आहे. त्यांना ग्रामीण जनतेचीही साथ मिळत आहे. गावोगावी शौचालय बांधण्यासाठी ग्रामसेवक संघटना एका गावाची निवड करून सोमवार आणि शुक्रवारी त्या गावामध्ये स्वच्छता फेऱ्या काढून शौचालय बांधण्याच्या कामाला प्रारंभ करतात. लातूर तालुका जिल्ह्यातल्या इतर तालुक्यांच्या तुलनेत काहीसा मागे असल्यामुळे या ठिकाणी जोरदार प्रयत्न सुरू आहेत. जिल्ह्यातल्या नागझरी या गावामध्ये 100% घरात शौचालय बांधून झाली आहेत. लातूर जिल्ह्यात असलेल्या 3,20,000 कुटुंबांपैकी 2,20,000 कुटुंबांकडे शौचालय आहेत. येत्या 15 ऑगस्टपर्यंत 90,000 शौचालयांचं बांधकाम पूर्ण करून लातूर जिल्हा हागणदारी मुक्त करण्याचा संकल्प केला आहे, असं लातूर जिल्हा परिषदेचे अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी महेश कुमार मेघमाळे यांनी दूरदर्शनला सांगितलं.
पूर्ण जिल्ह्याचा जर विचार केला तर जवळपास 3 लाख कुटुंब संख्या आमच्याकडे आहे, ज्यामध्ये 2,10,000 कुटुंबियांनी आजपर्यंत शौचालय बांधलेले आहेत. यावर्षीचं 15 ऑगस्टपर्यंत जे उद्दिष्ट आहे आमचं ते 90,000चं आहे. जवळपास 400 ग्रामपंचायती आज आमच्या ह्या निर्मल झालेल्या आहेत.
युद्धामध्ये किंवा नियंत्रण रेषेवरती कामगिरी बजावत असताना कायमचं अपंगत्व आलेल्या तसंच जखमी झालेल्या जवानांचा आत्मविश्वास वाढवणं आणि त्यांना हक्काचा रोजगार मिळवून देणं यासाठी पुण्यातली क्वीन मेरी टेक्निकल इन्स्टिट्यूट ही संस्था कार्यरत आहे. या संस्थेला येत्या 16 मे रोजी 100 वर्ष पूर्ण होत आहेत. मेरी वेलिंग्टन यांनी 1917 मध्ये या संस्थेची स्थापना केली. आतापर्यंत जवळपास 10,000 सैनिकांना रोजगार मिळवून देण्याचं काम या संस्थेनं केलंय. विविध प्रकारचे कोर्सेस इथं शिकवले जातात. आर्मी वेलफेअर फंड आणि अनेकांनी दिलेल्या देणगीतून ही संस्था आपलं काम करत असल्याची माहिती संस्थेचे संचालक निवृत्त कर्नल देवेंद्र गुप्ता यांनी दिली.
संस्था की जो ट्रेनिंग है, बेसिकली उसका उद्देश्य ये है कि हम एक घायल अपंग जवान को एक सम्मानपूर्वक पुनर्स्थापन करें उसका, जिसके लिए ज़रूरी है कि हमारी जो ट्रेनिंग है यहाँ पर वो हर तरह से उस काबिल बनाए उसको, जिससे कि वो बाहर जाकर के या तो अपना काम कर सके या खुद कहीं जॉब पा सके।
जगातील सर्वात लठ्ठ महिला अशी ओळख घेऊन भारतामध्ये उपचारासाठी आलेल्या इजिप्तच्या इमान अहमदला उद्या मुंबईतल्या सैफी रुग्णालयातून सोडण्यात येणार आहे. इमानवर इलाज करणारे डॉक्टर मुफज्जल लकडावाला यांनी PTIला ही माहिती दिली. फेब्रुवारी महिन्यात भारतामध्ये उपचारासाठी दाखल झाल्यानंतर इमानचं वजन 498 किलो होतं. 2 महिन्यांच्या उपचारानंतर तिचं वजन आता 177 किलोपर्यंत कमी झाल्याचं लकडावाला यांनी सांगितलं. अबुधाबीच्या रुग्णालयामध्ये इमानवरती पुढचे उपचार होणार आहेत. सैफी रुग्णालयामध्ये इमानवर योग्य उपचार होत नसल्याचा आरोप तिच्या बहिणीनं केला होता. मात्र उपचार करणाऱ्या डॉक्टरांनी हा आरोप फेटाळून लावला होता. पुण्यातल्या शुक्रवार पेठेमध्ये आज सकाळी 3 मजली इमारतीला लागलेली आग आटोक्यात आली आहे. ही आग नियंत्रणात आणताना शेजारच्या वाड्याची भिंत पडून एका रहिवाशाचा मृत्यू झाला, तर अग्निशमन दलाचे 4 जवान जखमी झाले. 3 मे 1913 या दिवशी पडद्यावर पहिल्यांदा हालती चित्र दिसली आणि इतिहास घडला. भारतीय चित्रपटसृष्टीचे जनक दादासाहेब फाळके यांनी राजा हरिश्चंद्र हा देशातला पहिला मूकपट बनवला. मुंबईतल्या गिरगाव इथल्या कॅरोनेशन सिनेमा इथं तो आजच्याच दिवशी प्रदर्शित करण्यात आला. राजा हरिश्चंद्र हा चित्रपट 23 दिवस चालला. देशाच्या इतर भागातही हा चित्रपट प्रदर्शित झाला. त्यानंतर चित्रपट निर्मिती हा व्यवसाय होऊ शकतो याची जाणीव सर्वांना झाली. लाईफ ऑफ ख्रिस्त हा मूकपट पाहिल्यानंतर फाळके हलत्या चित्राकडे आकर्षित झाले आणि त्यांनी चित्रपट निर्मितीचा ध्यास घेतला. त्यासाठी परदेशात जाऊन आवश्यक तो सर्व अभ्यासही त्यांनी केला. राजा हरिश्चंद्रनंतर मोहिनी, भस्मासूर, सावित्री सत्यवान, श्रीकृष्ण जन्म, कालिया मर्दन, सेतुबंधन आणि गंगावतरण या चित्रपटांची निर्मिती फाळके यांनी केली.
मलेशियातल्या इपो इथं सुरू असलेल्या सुलतान अझलन शाह चषक हॉकी स्पर्धेत आज झालेल्या सामन्यामध्ये भारतानं जपानचा पराभव करत 4-3 अशा गोल फरकानं सामना जिंकला. सामन्याच्या सुरुवातीला दोन्ही संघ 2-2 गोल करत बरोबरीला होते. मात्र जपाननं आणखी एक गोल करून 3-2 अशी सामन्यामध्ये आघाडी घेतली होती. मात्र भारतानं चपळ खेळ करत शेवटच्या मिनिटांमध्ये 2 गोल करत हा सामना जिंकला. या स्पर्धेतला भारताचा पुढील सामना मलेशियाशी येत्या 5 तारखेला होणार आहे. आणि आता बातमी हवामानाची. राज्यामध्ये अनेक ठिकाणी उन्हाचा पारा चढलेला असताना आज सातारा आणि कोल्हापूर जिल्ह्यात मात्र पावसानं हजेरी लावली. सातारा जिल्ह्यात कराड, महाबळेश्वर, पाटण तर सोलापूर इथंही पावसाच्या हलक्या सरी पडल्या. कोल्हापुरात मात्र जोरदार पाऊस झाला. राज्यात सर्वात जास्त तापमान अकोला इथं 43 अंश सेल्सिअस इतकं नोंदवलं गेलं. येत्या 36 तासात संपूर्ण राज्याचं हवामान कोरडं राहील अशी शक्यता हवामानशास्त्र विभागानं वर्तवली आहे. आणि आता राज्यातल्या प्रमुख शहरातलं तापमान अंश सेल्सिअसमध्ये. मुंबई कमाल 33 आणि किमान 24 अंश सेल्सिअस, नागपूर 42 आणि 27, पुणे 40 आणि 23, औरंगाबाद 40 आणि 26, नाशिक 40 आणि 22, कोल्हापूर 38 आणि 24, रत्नागिरी 33 आणि 25, सोलापूर 41 आणि 27 आणि अमरावती कमाल 42 आणि किमान 31 अंश सेल्सिअस.
शेवटी एक नजर पुन्हा एकदा ठळक बातम्यांवर. भारतीय जवानांच्या मृतदेहाची विटंबना करणाऱ्या कृत्याविरोधात सबळ पुरावे, पाकिस्तानी सैनिकांवर कारवाईची भारताची मागणी. राष्ट्रपती प्रणव मुखर्जी यांच्या हस्ते आज नवी दिल्लीतल्या शानदार समारंभात 64व्या राष्ट्रीय चित्रपट पुरस्कारांचं वितरण. स्वच्छतेच्या माध्यमातून प्रतिबंधात्मक आरोग्य सेवा पुरवून गरिबांची अधिकाधिक सेवा करणं शक्य, पंतप्रधान नरेंद्र मोदी. उत्तम वीज निर्मितीसह प्रदूषणाला आळा घालण्यासाठी चांगल्या प्रतीचा कोळसा पुरवण्यावरती सरकार भर देईल, पियुष गोयल. तिहेरी तोंडी तलाक प्रकरणी सर्वोच्च न्यायालयाकडून माजी केंद्रीय मंत्री सलमान खुर्शीद यांची न्यायमित्र म्हणून नियुक्ती. हमीभावापेक्षा कमी दरानं शेतमालाची खरेदी करणं हा गुन्हा ठरवणारा कायदा राज्य सरकार लवकरच आणणार, मुख्यमंत्री. लाचखोरी प्रकरणी मुंबईच्या प्राप्तिकर विभागाचे आयुक्त बीबी राजेंद्र प्रसाद यांच्यासह अन्य 5 जणांना सीबीआयकडून अटक. आणि अझलन शाह चषक हॉकी स्पर्धेत भारताची जपानवर 4-3 अशी मात. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. शस्त्रसंधीचं उल्लंघन करत अमानवी कृत्य करणाऱ्या पाकिस्तानी सैनिकांविरोधात समस्त भारतीयांकडून तीव्र प्रतिक्रिया उमटत आहेत. या कृत्याला थेट उत्तर देण्याच्या अनुषंगानं पर्यायी मार्गांविषयी सविस्तर चर्चा करण्यासाठी निवृत्त ब्रिगेडियर विद्याधर गोळे यांना आज रात्री 9:30च्या बातमीपत्रात निमंत्रित करण्यात आलंय. तेव्हा पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.